Hi friends, so welcome back to your YouTube channel. So आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत पावसाळी स्पेशल आप्पे. सो चला फ्रेंड्स, आता बघूयात कृती.
2 वाट्या आपण तांदूळ घेतलेले आहे, तर 1 वाटी आपण उडीद डाळ घेतलेली आहे आणि ती आपण आता 4 तास भिजवून घ्यायची. आपण आता हे 4 तास तांदूळ भिजवलेले आहे आणि आपण आता हे मिक्सरमध्ये बारीक करणार आहे आणि त्यामध्ये मध्ये मध्ये आपण उडदाची डाळ पण घालणार आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये घालून घेऊया. सर्वप्रथम तांदूळ, त्यानंतर आपण हे आता ही डाळ घालून घेऊया आणि आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. यामध्ये आता आपण थोडं पाणी ॲड करूया आणि पुन्हा मिक्सरमध्ये बारीक करून बघू शकता आपलं आप्याचं पीठ असं छान फुगलेलं आहे. आपलं आता बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण यामध्ये मीठ ॲड करणार आहे. छान असं आपण आता एका साईडला असं फेटून घ्यायचं आहे. आता आपण हे छान असं एका साईडला डायरेक्शन करून फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे आपले आप्पे जाळीदार होणार आहे. आता आपण गॅस ऑन केलेला आहे आणि यामध्ये आपण आता थोडंसं तेल घालून घेऊया. आता आपला आप्याचा पॅन छान असं गरम झालेला आहे, त्यामध्ये आपण आता हे एक मिश्रण घालून घेऊया. यावर आता आपण झाकण ठेवून घेऊया. आपण आता 2-3 मिनिटं हे शिजवून घेऊया आप्पे आपले छान. आता आपण आपले आप्पे उलटे करून घ्यायचे आहे आणि छान असे खालच्या साईडने छान भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात आपले आप्पे असे छान, तुम्ही बघू शकतात आपले आप्पे असे मस्त खरपूस असे आणि मस्त फुगलेले आहे. आता आपले आप्पे रेडी झालेले आहे. आपण आता सर्व करूया.
सो गाईज, आता आपण सर्व करून घेतलेले आहे आप्पे. सो तुम्ही बघू शकतात मस्त दाणेदार झालेले आहे आणि आपण इकडे शेजवान चटणी घेतलेली आहे सोबत, खूप छान लागते टेस्ट. तुम्ही नक्की करून बघा, नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजवान चटणीची व्हिडिओ आपण अपलोड केलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता. बाय.